भाऊ जेव्हा बहिणीला ओवाळणी देतो तेव्हा ती ओवाळणीचे पैसे परत घेतो का? नाही घेत. या भावांनी सुद्धा तुम्हाला साथ दिली. त्या पुढे जाऊन म्हणतात मला या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे. माझे पत्रकार बांधव या ठिकाणी बसलेत, आवर्जून तुमच्या माध्यमातून मला हा प्रश्न विचारायचा आहे. त्यांनी जाहीररित्या विचारलं की दीड हजारामध्ये तुम्ही महिला भगिनींना विकत घेताय का? खरं तर या भावांनी दिलेल्या ओवाळणीचा सौदा तुम्ही दीड हजारामध्ये करताय, महिला भगिनींना विकत घेण्यासाठी करताय का? ही तुमची कोणती मानसिकता? त्याच्यामुळे तुम्ही या महिला भगिनींचा अपमान केला. माझे दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींचा अपमान केलाय. त्यांची तुम्ही जाहीररित्या माफी मागितली पाहिजे. कारण एका भावाने बहिणीला दिलेली ही ओवाळणी आहे, तिला आर्थिक साक्षर, आर्थिक सक्षम करण्यासाठी दिलेली ही ओवाळणी आहे. त्याची तुलना तुम्ही विकत घेण्यापासून बहिणीच्या नात्यापर्यंत करताय. हा आमचा आत्मा सन्मानाचा झालेला अपमान आहे आणि म्हणून त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. आणि म्हणून जिथे जिथे तुतारीचा उमेदवार उभा आहे, तुतारीवाले तुमच्या विरोधात आहेत. तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून तुमच्यासाठी विरोध करतात, कोर्टात जातात, तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवतात. म्हणून तुमच्या माध्यमातून मी जाहीररित्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सांगते, जिथे जिथे तुतारीचा उमेदवार आहे त्याच्या विरोधात आपल्याला मतदान करायचंय, कारण ते आपल्या विरोधात आहेत. ज्यांनी आपल्याला विरोध केला त्यांचा आपल्याला विरोध, बरोबर ना? आपल्याला विरोध केला, त्यांना पैसे मिळू नये म्हणून विरोध केला, या महिला सक्षम झाल्या नाही पाहिजे म्हणून विरोध केला, साक्षर झाल्या नाही म्हणून विरोध केला, त्यांना आमचा विरोध आहे आणि हा विरोध येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचा. आणि म्हणून आपली साथ तीन नंबरचं घड्याळाचं चिन्ह मिनलताई साठेंना. महायुती सरकारने जशा लाडक्या बहिणींना या योजना दिल्या तशाच पद्धतीच्या योजना तशाच पद्धतीच्या योजना या लेक लाडकी असेल. ग्रामीण भागामध्ये मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरती फिरते. खरं तर लाडकी बहीण योजना हे प्रश्न विचारणाऱ्या विरोधकांना मला विचारायचं, योजना अरे बाबांनो तुमच्यासाठी नाहीये, तुम्ही गर्भश्रीमंत लोक आहेत. ही योजना माझ्या वाड्या वस्त्या पाड्यावरच्या आदिवासी महिला भगिनी, दुर्बल घटकातल्या महिला भगिनींसाठी. लेक लाडकी योजना सुद्धा अशीच योजना. मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती आता पाच हजार रुपये, ती पहिलीत गेली की सात हजार रुपये, ती सातवीत गेली की सात हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये तिला मिळणार. आणि खऱ्या अर्थानं या योजना सुरू झालेल्या आहेत यासाठी की आजही मुलींचा जन्मदर कमी आहे, खऱ्या अर्थानं तिचं शिक्षण व्हावं, तिला आर्थिक स्थैर्य मिळावं म्हणून लेक लाडकी योजना सुरू केली. पिंक रिक्षा असेल, अन्नपूर्णा योजना असतील. अन्नपूर्णा योजनेमध्ये मला आवर्जून सांगायचंय, जसं राज्याचं बजेट आहे तसं आमच्या महिला भगिनींचं किचन मधलं बजेट असतं, बरोबर ना? दर महिन्याचं किचनचं बजेट असतं. गॅस सिलेंडरची महागाई वाढली तरी आम्हाला टेन्शन येतं.
आता सरकारने त्याची सुद्धा काळजी घेतली की लाडक्या बहिणींच्या कपाळावरती आठ्या दिसल्या नाही पाहिजेत, म्हणून वर्षभरामध्ये तीन सिलेंडर मोफत. पैसे मिळालेत का? आठशे चार रुपये प्रमाणे ज्या महिला भगिनींच्या नावावरती गॅस सिलेंडर आहे आणि ज्यांचं रेशनिंग कार्ड पिवळं आणि केशरी आहे त्या महिला भगिनींना वर्षभराचे आठशे चार रुपये प्रमाणे एका सिलेंडरचे पैसे मिळणार. बऱ्याच महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झाले. आता बघा, सिलेंडर पण नावावरती करून घ्यायचं आहे, खातं पण नावावरती झालं, बरोबर ना? आर्थिक साक्षर सक्षम झाला की नाही? नाहीतर लग्न करून सासरी निघताना माहेरवरून आंदण आणि वर ओवाळणी असायची, पाच ताटं, पाच वाट्या, पाच चमचे, त्याच्यावर फक्त नाव, तेवढीच नावं असायची ना भांड्यांवरती. दुसरं काय होतं का? हंडा, पातेलं, तपेलं सोडलं तर. पण या सरकारच्या माध्यमातून आता आमच्या महिला भगिनींचं स्वतःचं खातं आहे, स्वतःच्या नावावरती आता गॅस सिलेंडर पण होतील. आणि आता माझ्या बांधवांना विनंती आहे, एक दिवस जागतिक महिला दिवस साजरा करून आमच्या महिला भगिनींना मान सन्मान देण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवस त्यांना सन्मान द्यावा. आता निम्मा अर्धा सातबारा सुद्धा त्यांच्या नावावरती करा, म्हणजे खऱ्या अर्थानं ते आता आर्थिक साक्षर होतील. धन्यवाद, माझ्या भावांनी टाळ्या वाजवून संमती दिली तुम्हाला. सगळे भाऊराय तुमच्या पाठीशी आहेत. इतक्या चांगल्या योजना या महायुती सरकारने आणले आणि केवळ महिला भगिनींसाठी नाही तर माझ्या शेतकरी बांधवांची शेतीची वीज बिल देखील माफ केली. माझे बरेच बांधव या ठिकाणी असतील ज्यांच्या शेतीची वीज बिल ही साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशी होती. झाली ना माफ? जरा हात वर करून सांगा बरं मला किती जणांनी. माझ्या पत्रकार बांधवांना, बाबांचा पण फोटो घ्या, माझ्या भावांचा सुद्धा फोटो आला पाहिजे. एवढ्या सगळ्या भावांचे माझी महायुती सरकारने शेतीची वीज बिल माफ केले, त्याच्याबद्दल आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या मनापासून धन्यवाद देऊयात. आणि म्हणून हे सरकार तुमचं आणि माझं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना जगता आलं पाहिजे, ते पण स्वाभिमानाने, म्हणून या योजना त्यांनी आपल्याला दिले. फक्त योजना दिल्या, घोषणा केल्या असं झालं का? प्रत्यक्षात आणल्या की नाही? म्हणून बोले तसे चाले त्याची वंदावी पावले, असं सरकार बोललं तसं चाललं. हे सरकार आपल्या पाठीशी उभं राहिलं. पाठीमागं माझे काही युवक बांधव आहेत, युवकांसाठी सुद्धा प्रशिक्षण भत्ता सुरू आहे, महिना दहा हजार रुपये प्रशिक्षण घ्यायचं आणि दहा हजार रुपये महिना भत्ता. पंचवीस हजार औद्योगिक युनिटची निर्मिती या सरकारच्या माध्यमातून केली जाते, जेणेकरून वर्षभराला पन्नास हजार रोजगार निर्मिती.
केली जाते. खऱ्या अर्थानं युवकांच्या हाताला आता रोजगार देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षणाची तरतूद या सरकारने केली. काल मी माझ्या भागात पदयात्रेच्या निमित्तानं होते. माझ्या खडकवासला विधानसभेच्या अध्यक्ष ज्या त्यांचं माहेर तुमच्या सोलापूरचंच आहे, त्या माझ्यासोबत असताना मला सांगितलं, ताई माझी मुलगी डिग्री करतीये आणि आजच आम्हाला मेसेज आला आणि समजलं तिची साठ हजार रुपये उच्च शिक्षणाची फी सरकारने माफ केली आणि साठ हजार रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा. आज उच्च शिक्षण घेताना सुद्धा सरकार तुम्हाला सहकार्य करतंय की तुमच्या पाल्याने शिकलं पाहिजे. आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. मला नाही डॉक्टर होता आलं, मला नाही इंजिनियर होता आलं, मला नाही पायलट होता आलं, नाही वकील होता आलं, पण माझ्या लेकरांना शिकलं पाहिजे, लेकीने शिकलं पाहिजे असं प्रत्येक पाल्याला पालकाला वाटतं. आता सरकारने सुद्धा त्याचा तुम्हाला पाठिंबा दिलाय. आता तुम्हाला वाटतं तितकं शिक्षण तुम्ही तुमच्या पाल्याला देऊ शकता आणि हे फक्त आणि फक्त महायुती सरकार करू शकतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महायुती सरकारला महायुती सरकारला मतदान करायचं. या महायुती सरकारमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार हे धनुष्यबाणावरती असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे उमेदवार हे कमळावरती असतील आणि आदरणीय अजितदादा पवार यांचे उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरती असतील. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे हे तीन चिन्ह घेऊन उमेदवार उभे आहेत, मला आपल्या माध्यमातून विनंती करायची, आपला मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, गोतावळा असेल, त्या सगळ्यांना आवर्जून सांगा की तुम्ही त्या त्या भागामध्ये या तीन चिन्ह समोरच्या उमेदवारांना मतदान करा आणि पुन्हा एकदा हे महायुती सरकार दिमागामध्ये सत्तेमध्ये बसवा, जेणेकरून ह्या सगळ्या योजना चालू राहतील. इतक्या चांगल्या योजना तुम्हाला दिल्या, तुम्हाला असं वाटतं का ह्या योजना बंद पडाव्यात? वाटतं का? किती जणांना वाटतं ह्या योजना चालू राहायला पाहिजेत? जवळजवळ सगळ्यांना, फक्त माझ्या इथं काही थोड्या बांधवांना वाटत, त्यांनाही वाटतंय आता, मागच्या सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, इकडं सगळ्यांना वाटतंय की योजना चालू राहिली पाहिजे. मग आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? तिकडे अपक्ष आणि तुतारीला आवाज गेला पाहिजे. आवाज किती जोरात पाहिजे? आपलं मतदान कोणाला? म्हणून या निमित्तानं मला तुम्हाला विनंती करायची. सुरुवातीच्या कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुका ज्या मुद्द्यावर लढल्या गेल्या त्या मुद्द्यावर आता विधानसभेच्या निवडणुका होणार नाही. होतील का? लोकसभेमध्ये विरोधकांनी सांगितलं संविधान बदललं जाईल, अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता. बदललं का संविधान? नाही बदललं. काही ठिकाणी भावनिक वातावरण केलं.
केलं ना भावनिक वातावरण, आम्ही त्याला बळी पडलो. माझ्या या भावांना बहिणींना विनंती करायची, लोकसभेला चुका झाल्या असतील त्या आता आपण विधानसभेला दुरुस्त करू. त्याच्यामुळे भावनिकतेला आपण आता बळी पडायचं नाही, आपण काम करणाऱ्या सरकारला मतदान करायचं. तुतारीवाले म्हणत होते दादा समवेत जे गेले ते गद्दार बोलले होते ना. अरे मग उमेदवारी देताना तुम्ही आम्हाला गद्दार बोलत होता, तर आमच्यातले दहा जण घेऊन तुम्ही त्यांना उमेदवारी दिली, मग ते डिटर्जंट मध्ये साफ झाले का? कसे काय साफ झाले? तुम्ही ज्यांना गद्दार बोलत होता त्यांनाच बरोबर घेतलं आणि उमेदवारी दिली, कित्येक ठिकाणी उमेदवारी दिली, मग तुम्ही गद्दारांना उमेदवारी कशी काय दिली? म्हणजे केवळ आणि केवळ दादांना बदनाम करायचं आणि फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि निवडणुका जिंकायच्या, आणि म्हणून फक्त खुर्चीवर डोळा असणारे हे विरोधक, हे तुतारी गट, आता यांच्या विरोधातली आपली लढाई. म्हणून या निमित्तानं मला तुम्हाला विनंती करायची, या सरकारने आपल्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना आणले, हे सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. म्हणून हा लढा, ही निवडणूक, माढ्यामधली निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची निवडणूक आहे. आणि म्हणून माढ्याची जनता ही या मिनलताई साठेंच्या सोबत असतील, जनशक्ती म्हणून तुम्ही त्यांच्या समवेत असतात. कुणी काही बोलू दे, अभिजित पाटील आपण काही बोलला होता की शिंदेचा साटालोटा आहे म्हणून, शिंदेचा साटालोटा काढण्यापेक्षा तुमचा साटालोटा कुणाचं किती कशा बरोबर होत आहे याचा इतिहास माढाकरांना माहिती. सगळ्याच गोष्टी बोलायला सुरुवात केली तर अवघड होईल. म्हणून आम्ही बोलायचे का, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला ही लढाई जी जिंकायची. तेवीस तारखेला मिनलताई साठेंचा विजयाचा गुलाल उधळला की त्यावेळेस एकदा खरपूस समाचार आपण या सगळ्यांचा घेऊ. आता आपल्यासाठी आनंदाचा क्षण आहे. एका मातृत्वाला, एका सृजनतेला जिच्या गर्भाचा रंग लाल आहे, नऊ महिने नऊ दिवस गर्भात बाळ वाढवणाऱ्या मातृत्वाला बाळंतपणाच्या किती काळ झाल्या तरी ती सहन करते, कारण ती सृष्टीची निर्मिती करते. ही सृष्टीची निर्मिती करणाऱ्या मातृत्वाला उमेदवारी मिळाली आहे, तिच्या सोबत आपण सगळेजण आहोत आणि मला खात्री आहे आपण सगळेजण तिला पाठिंबा देताल, तिच्या बरोबर विश्वासाने उभे राहतात. या सगळ्यांमध्ये या माढ्यामधून जवळजवळ त्र्याण्णव हजार महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत. या लाडकी बहिणीच्या निमित्तानं मला विनंती करायची आहे, या महिला भगिनींनी जरी मिनलताई साठेंना मतदान केलं तरी आम्ही प्रथम क्रमांकावरती निवडून येतो. पण म्हणून भावांनी माघार घ्यायची नाही, भावांची वीज बिल माफ झालेत.
आदरणीय दादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, महायुती सरकारने तुम्हाला सहकार्य केलं केलं ना? त्यांनी आपल्याला सहकार्य केलं. आता आपण त्यांच्या ऋणामध्ये आहोत आहोत ना? मग ही ऋणातली उतराई जर करायची असेल तर आपण मतदानाच्या माध्यमातून करूयात. आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला मिनलताई साठे यांच्या समोरील घड्याळाचं चिन्ह आहे, त्याच्या समोर आपल्याला बटन दाबायचं. कोणी कितीही काही सांगू देत, पण आदरणीय दादा सुद्धा मिनलताईंच्या प्रचारासाठी येणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. चार दिवसापूर्वी राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब येऊन गेले. आपण ठामपणे उभे राहतात हा मला माढाकरांवरती विश्वास आहे. पुन्हा एकदा तेवीस तारखेच्या निकालामध्ये तुमच्या समवेत गुलाल उधळायला मला आमंत्रित करताल हा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. या महायुतीमध्ये महायुती सरकार तर पुन्हा सत्तेमध्ये येणारच आहे, ते पण दिमागात येणार आहे. कारण महाराष्ट्रातल्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनी हे मातृत्व आणि मातृशक्ती महायुतीच्या बरोबर आहे. जिथे जिथे ही मातृशक्ती असते, जिथे जिथे हे मातृत्व असतं, तिथे तिथे विजयाची पताका दिमागाने डोलते. आणि म्हणून या महायुती सरकारमध्ये स्थापन होत असताना आपल्या सगळ्यांचा वाटा त्यामध्ये लाख मोलाचा असणार आहे. म्हणून या निमित्तानं पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना या शुभेच्छा देते. आणि यामध्ये मिनलताई या नगराध्यक्ष होत्या, एक राजकीय वारसा त्यांना मिळालेला आहे. आदरणीय धनाजीराव तात्या साठे असतील, आदरणीय दादासाहेब साठे असतील, यांच्या माध्यमातून जनसेवा करत त्या इथपर्यंत आलेल्या आहेत. त्यांच्या काळामध्ये त्यांनी एक वैशिष्ट्यपूर्ण निर्णय घेतला, म्हणजे घरावरच्या पाट्यांवरती महिलांची नावं त्यांनी टाकली आणि खऱ्या अर्थानं या मातृत्वाला एक नाव सन्मान देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झाले. त्यांनी अनेक विषय त्यांच्या भाषणामध्ये सांगितले, पण तरी सुद्धा सीना नदीवरील प्रकल्प पूर्ण करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखाना यास पूर्णपणे सहकार्य मिनलताईंचं राहील. महिलांसाठी शैक्षणिक संकुल त्या उभारतील आणि लाडक्या बहिणींना नेहमीप्रमाणे सत्तेत येत असताना एक नेतृत्व मिळत असताना अधिकची साथ मिळेल हा विश्वास आणि खात्री त्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा देते. इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. महायुती म्हणून माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि महायुतीच्या एकजुटीने मिनलताईंच्या विजयावरती आपण सगळेजण शिक्कामोर्तब करणार आहात. एकदा जोरदार टाळ्या वाजवून मिनलताईंना मनापासून शुभेच्छा देऊयात.
आपण सगळ्यांनी घेतलेले कष्ट, परिश्रम, प्रामाणिकपणे केलेली या जनसेवेला दिलेली साथ यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून ऋणी आहे. आपली लढाई ही योजना या लेक लाडकी असेल. ग्रामीण भागामध्ये मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वाड्या वस्त्या आणि पाड्यांवरती फिरते. खरं तर लाडकी बहीण योजना हे प्रश्न विचारणाऱ्या विरोधकांना मला विचारायचं, योजना अरे बाबांनो तुमच्यासाठी नाहीये, तुम्ही गर्भश्रीमंत लोक आहेत. ही योजना माझ्या वाड्या वस्त्या पाड्यावरच्या आदिवासी महिला भगिनी, दुर्बल घटकातल्या महिला भगिनींसाठी. लेक लाडकी योजना सुद्धा अशीच योजना. मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती आता पाच हजार रुपये, ती पहिलीत गेली की सात हजार रुपये, ती सातवीत गेली की सात हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये तिला मिळणार. आणि खऱ्या अर्थानं या योजना सुरू झालेल्या आहेत यासाठी की आजही मुलींचा जन्मदर कमी आहे, खऱ्या अर्थानं तिचं शिक्षण व्हावं, तिला आर्थिक स्थैर्य मिळावं म्हणून लेक लाडकी योजना सुरू केली. पिंक रिक्षा असेल, अन्नपूर्णा योजना असतील. अन्नपूर्णा योजनेमध्ये मला आवर्जून सांगायचंय, जसं राज्याचं बजेट आहे तसं आमच्या महिला भगिनींचं किचन मधलं बजेट असतं, बरोबर ना? दर महिन्याचं किचनचं बजेट असतं. गॅस सिलेंडरची महागाई वाढली तरी आम्हाला टेन्शन येतं. आता सरकारने त्याची सुद्धा काळजी घेतली की लाडक्या बहिणींच्या कपाळावरती आठ्या दिसल्या नाही पाहिजेत, म्हणून वर्षभरामध्ये तीन सिलेंडर मोफत. पैसे मिळालेत का? आठशे चार रुपये प्रमाणे ज्या महिला भगिनींच्या नावावरती गॅस सिलेंडर आहे आणि ज्यांचं रेशनिंग कार्ड पिवळं आणि केशरी आहे त्या महिला भगिनींना वर्षभराचे आठशे चार रुपये प्रमाणे एका सिलेंडरचे पैसे मिळणार. बऱ्याच महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झाले. आता बघा, सिलेंडर पण नावावरती करून घ्यायचं आहे, खातं पण नावावरती झालं, बरोबर ना? आर्थिक साक्षर सक्षम झाला की नाही? नाहीतर लग्न करून सासरी निघताना माहेरवरून आंदण आणि वर बवळणी असायची, पाच ताटं, पाच वाट्या, पाच चमचे, त्याच्यावर फक्त नाव, तेवढीच नावं असायची ना भांड्यांवरती. दुसरं काय होतं का? हंडा, पातेलं, तपेलं सोडलं तर. पण या सरकारच्या माध्यमातून आता आमच्या महिला भगिनींचं स्वतःचं खातं आहे, स्वतःच्या नावावरती आता गॅस सिलेंडर पण होतील. आणि आता माझ्या बांधवांना विनंती आहे, एक दिवस जागतिक महिला दिवस साजरा करून आमच्या महिला भगिनींना मान सन्मान देण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवस त्यांना सन्मान द्यावा. आता निम्मा अर्धा सातबारा सुद्धा त्यांच्या नावावरती करा, म्हणजे खऱ्या अर्थानं ते आता आर्थिक साक्षर होतील. धन्यवाद, माझ्या भावांनी टाळ्या वाजून संमती दिली तुम्हाला. सगळे भाऊराय तुमच्या पाठीशी आहेत. इतक्या चांगल्या योजना या महायुती सरकारने आणले आणि केवळ महिला भगिनींसाठी नाही तर माझ्या शेतकरी बांधवांची शेतीची वीज बिल देखील माफ केली. माझे बरेच बांधव या ठिकाणी असतील ज्यांच्या शेतीची वीज बिल ही साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशी होती.
झाली ना माफ? जरा हात वर करून सांगा बरं मला किती जणांनी. माझ्या पत्रकार बांधवांना बाबांचा पण फोटो घ्या, माझ्या बाबांचा सुद्धा फोटो आला पाहिजे. एवढ्या सगळ्या बाबांचे माझी महायुती सरकारने शेतीची वीज बिल माफ केले, त्याच्याबद्दल आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे मनापासून धन्यवाद देऊयात. आणि म्हणून हे सरकार तुमचं आणि माझं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना जगता आलं पाहिजे, ते पण स्वाभिमानाने, म्हणून या योजना त्यांनी आपल्याला दिले. फक्त योजना दिल्या, घोषणा केल्या असं झालं का? प्रत्यक्षात आणल्या की नाही? म्हणून बोले तसे चाले त्याची वंदावी पावले. खऱ्या अर्थाने जसं सरकार बोललं तसं चाललं. हे सरकार आपल्या पाठीशी उभं राहिलं. पाठीमागं माझे काही युवक बांधव आहेत, युवकांसाठी सुद्धा प्रशिक्षण भत्ता सुरू आहे, महिना दहा हजार रुपये प्रशिक्षण घ्यायचं आणि दहा हजार रुपये महिना भत्ता. पंचवीस हजार औद्योगिक युनिटची निर्मिती या सरकारच्या माध्यमातून केली जाते, जेणेकरून वर्षभराला पन्नास हजार रोजगार निर्मिती केली जाते. खऱ्या अर्थानं युवकांच्या हाताला आता रोजगार देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मोफत शिक्षणाची तरतूद या सरकारने केली. काल मी माझ्या भागात पदयात्रेच्या निमित्तानं होते. माझ्या खडकवासला विधानसभेच्या अध्यक्ष ज्या त्यांचं माहेर तुमच्या सोलापूरचंच आहे, त्या माझ्यासोबत असताना मला सांगितलं, ताई माझी मुलगी डिग्री करतीये आणि आजच आम्हाला मेसेज आला आणि समजलं तिची साठ हजार रुपये उच्च शिक्षणाची फी सरकारने माफ केली आणि साठ हजार रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा. आज उच्च शिक्षण घेताना सुद्धा सरकार तुम्हाला सहकार्य करतंय की तुमच्या पाल्याने शिकलं पाहिजे. आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. मला नाही डॉक्टर होता आलं, मला नाही इंजिनियर होता आलं, मला नाही पायलट होता आलं, नाही वकील होता आलं, पण माझ्या लेकरांना शिकलं पाहिजे, लेकीने शिकलं पाहिजे असं प्रत्येक पाल्याला पालकाला वाटतं. आता सरकारने सुद्धा त्याचा तुम्हाला पाठिंबा दिलाय. आता तुम्हाला वाटतं तितकं शिक्षण तुम्ही तुमच्या पाल्याला देऊ शकता आणि हे फक्त आणि फक्त महायुती सरकार करू शकतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महायुती सरकारला महायुती सरकारला मतदान करायचं. या महायुती सरकारमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार हे धनुष्यबाणावरती असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे उमेदवार हे कमळावरती असतील आणि आदरणीय अजितदादा पवार यांचे उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरती असतील. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे हे तीन चिन्ह घेऊन उमेदवार उभे आहेत, मला आपल्या माध्यमातून विनंती करायची, आपला मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, गोतावळा असेल, त्या सगळ्यांना आवर्जून सांगा की तुम्ही त्या त्या भागामध्ये या तीन चिन्ह समोरच्या उमेदवारांना मतदान करा आणि पुन्हा एकदा हे महायुती सरकार दिमागामध्ये सत्तेमध्ये बसवा, जेणेकरून ह्या सगळ्या योजना चालू राहतील.
इतक्या चांगल्या योजना तुम्हाला दिल्या, तुम्हाला असं वाटतं का ह्या योजना बंद पडाव्यात? वाटतं का? किती जणांना वाटतं ह्या योजना चालू राहायला पाहिजेत? जवळजवळ सगळ्यांना, फक्त माझ्या इथं काही थोड्या बांधवांना वाटत, त्यांनाही वाटतंय आता, मागच्या सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, इकडं सगळ्यांना वाटतंय की योजना चालू राहिली पाहिजे. मग आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? तिकडे अपक्ष आणि तुतारीला आवाज गेला पाहिजे. आवाज किती जोरात पाहिजे? आपलं मतदान कोणाला? म्हणून या निमित्तानं मला तुम्हाला विनंती करायची, सुरुवातीच्या कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल लोकसभेच्या निवडणुका ज्या मुद्द्यावर लढल्या गेल्या त्या मुद्द्यावर आता विधानसभेच्या निवडणुका होणार नाही. होतील का? लोकसभेमध्ये विरोधकांनी सांगितलं संविधान बदललं जाईल, अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता. बदललं का संविधान? नाही बदललं. काही ठिकाणी भावनिक वातावरण केलं, केलं ना भावनिक वातावरण, आम्ही त्याला बळी पडलो. माझ्या या भावांना बहिणींना विनंती करायची, लोकसभेला चुका झाल्या असतील त्या आता आपण विधानसभेला दुरुस्त करू. त्याच्यामुळे भावनिकतेला आपण आता बळी पडायचं नाही, आपण काम करणाऱ्या सरकारला मतदान करायचं. तुतारीवाले म्हणत होते दादा समवेत जे गेले ते गद्दार, बोलले होते ना. अरे मग उमेदवारी देताना तुम्ही आम्हाला गद्दार बोलत होता, तर आमच्यातले दहा जण घेऊन तुम्ही त्यांना उमेदवारी दिली, मग ते डिटर्जंट मध्ये साफ झाले का? कसे काय साफ झाले? तुम्ही ज्यांना गद्दार बोलत होता त्यांनाच बरोबर घेतलं आणि उमेदवारी दिली, कित्येक ठिकाणी उमेदवारी दिली, मग तुम्ही गद्दारांना उमेदवारी कशी काय दिली? म्हणजे केवळ आणि केवळ दादांना बदनाम करायचं आणि फेक नरेटिव्ह सेट करायचे आणि निवडणुका जिंकायच्या, आणि म्हणून फक्त खुर्चीवर डोळा असणारे हे विरोधक, हे तुतारी गट, आता यांच्या विरोधातली आपली लढाई.
म्हणून या निमित्तानं मला तुम्हाला विनंती करायची, या सरकारने आपल्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना आणले, हे सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. म्हणून हा लढा, ही निवडणूक, माढ्यामधली निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची निवडणूक आहे. आणि म्हणून माढ्याची जनता ही या मिनलताई साठेंच्या सोबत असतील, जनशक्ती म्हणून तुम्ही त्यांच्या समवेत असतात. कोणी काही बोलू दे, अभिजित पाटील आपण काही बोलला होता की शिंदेचा साटालोटा आहे म्हणून.
आता माझ्या मुलाप्रमाणेच महाराष्ट्रातील लाखो बेरोजगारांना मिळणार रोजगार.
शिंदेचा साटालोटा काढण्यापेक्षा तुमचा साटालोटा कुणाचं किती कशा बरोबर होत आहे याचा इतिहास माढाकरांना.
अडीच लाख सरकारी जागांची भरती आणि पाच वर्षात.